दा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अं, दादा कुशाबा कोळपे, राहणार मिरेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हं. बरं, आता ही तुम्ही जी कोथिंबीर लावली ही अं, म्हणजे अशा पद्धतीनं का लावली कोथिंबीर तुम्ही?
अहो, मागच्या महिन्यामध्ये पूर्ण एक महिना पाऊस होता.
हां.
त्या पाऊस असल्यामुळं काय काय लोकांची कोथिंबीरी सोडून गेल्या, पिवळ्या पडल्या, पाणी जास्त होतं ना म्हणून.
हां हां.
त्याच्यानंतर मग मी काय म्हणलं, आपल्याला कोथिंबीर लावायची.
हं.
मग आपलं कोथिंबीरला बेड काढलं आणि पुंचक्या वाटे कोथिंबीर लावून दिली, कारण की नंतर पाऊस जरी जास्त कमी झाला तरी अ, पाणी निघून जावं आणि बेडवरची कोथिंबीरला काय होत नाही, सडत नाही किंवा पिवळी वगैरे काही पडत नाही, म्हणून आपले ते अ, बेडवर लावून दिली.
हं. हं, हं. हां. हं, हं. बरं बरं. बरं, बेड किती फुटांचा आहे?
चार फुटाचा आहे.
चार फुटांचा बेड आहे.
हां,
आणि rain pipe किती एम एममध्ये?
सोळा एम एमचे.
सोळा एम एममध्ये rain pipe आहे.
हां हां.
बरं, rain पाईपने किती रान भिजतं?
rain pipe एका पाईपने हे कोडचं चार फूट, हे कोडचं चार फूट, म्हणजे आठ फूट रा विसतं
हं. म्हणजे हिकडला हिकडला एक बेड आणि हिकडला एक बेड.
बेड आणि हे कोडचं. हां,
ओके ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.